जे सांगितलं आहे त्याला आमचा पाठिंबा आहे. आणि इथून पुणे ते मंत्रालयापर्यंत म पायी मोर्चा जायचं आहे, सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे आणि गावागावातून जिल्ह्या जिल्ह्यातून लोकांना खडबडून जागे करून आणि ह्या सरकारने काय हा अन्याय अन्याय केलेला आहे, हा अन्याय आपल्याला न्याय मिळेपर्यंत आज तिथं तिथून आपण घेणार नाही हीच अपेक्षा करतो. इथं बोलून काय जमायचं नाही, आपण सर्वांनी आता कामाला लागायचं आहे. एवढंच मी बोलतो, एवढे बोलून माझे मी दोन शब्द संपवतो. जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. या ठिकाणी आपण समस्त महार वतनदार महाराष्ट्र राज्य खरं म्हणजे यांच्या वतीने आपण या ठिकाणी या पुणे टू मुंबई पायी लाँग मार्चचे आयोजन आपण या ठिकाणी केलेले आहे. आपण बघतोय की गेल्या चौदा ते पंधरा वर्षापासून आम्ही या ठिकाणी महार वतन समस्त महार वतन प परिषदेतर्फे आपण गेले बत प्रत्येक आंदोलन केले. मागच्या वीस ऑगस्टला आपण आंदोलन केलं, याच्या आधी आपण अधिवेशन केले. पण हे सगळं करत असताना या सरकारला कुठं जाग येत नाही. हे सरकारला बाकी सर्व समाजाचे प्रश्न महत्त्वाचे वाटतात, पण या ठिकाणी पिढ्यानपिढ्या जो र पिढ्यात पडत आला आहे त्याचा कोणी विचार केला नाही. असा महारवतनाचा जो प्रश्न या ठिकाणी रेंगाळत राहिलेला आहे तो प्रश्न मार्गी लावण्याचं या सरकारच्या मनोमनी नाही आहे. आणि आपण बघतोय आमची प्रमुख याच्यामध्ये मागणी काय आहे की याच्यामध्ये जो अन्यायकारक नजराणा जो पन्नास टक्के आहे हा नजराणा माफ करणं, पूर्ण संपूर्णपणे माफ करणं ही आमची पहिली प्रथम प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. आणि आपण बघतोय की हे महार वतन काय आम्हाला सरकारने दिलेलं नाही आहे, तर आम्हाला हे सतराशे सालापासून मिळालेलं महार वतन आहे. ही आमची जहागिरी आहे, ही आमची शौर्याची जहागिरी आहे. आणि याला आपण कशाबद्दल हा हा यांचा टॅक्स भरायचा, कशाबद्दल हा यांचा नजराणा भरायचा, तर त्याच्याबद्दल आमचं प्रमुख मागणी याच्यामध्ये आहे. हे करत असताना या सरकारचं हे करत असताना या सरकारला कुठल्याही प्रकारची जाग येणार नाही, म्हणून यांना झोपेतनं जागा करण्यासाठी आम्ही पुण्यापासून ते मुंबईपर्यंत या ठिकाणी या पायी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि आम्हाला आमचे बांधव हे जागोजागी या ठिकाणी सहभागी होणार आहेत. देवरोडमध्ये सहभागी होणार आहेत, कामशेतमध्ये सहभागी होणार आहेत, लोणावळामध्ये सहभागी होणार आहेत. त्याच्यामुळं या ही जे आत्ता हे आम्ही जे पायी मोर्चा काढतोय याची ही सुरुवात आहे, याचा मोठ्या प्रमाणामध्ये याचा उद्रेक होणार आहे. आणि आम्ही सरकारला आम्ही ही विनंती करतो की याची दखल घेऊन आपण याचा लवकरात लवकर पन्नास टक्के नजराणा माफ करावा. जोपर्यंत हा नजराणा माफ होणार नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन असंच चालू राहणार. आपल्या ह्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना विनंती करतोय की आज दिनांक सत्तावीस तारखेला या पायी लॉंग मार्चचं आयोजन या ठिकाणी सुरुवात होत आहे आणि आपण एक ते दोन तारखेला मुंबईवरती मंत्रालयावरती आपण पोहोचणार आहोत आणि या मंत्रालयावरती या सरकारला जागा करण्यासाठी सर्व एकत्र येऊन त्या ठिकाणी मोर्चा करणार आहोत. त्यांच्याबरोबर त्यांचा निषेध आपण या ठिकाणी करणार आहोत. जागोजागी या ठिकाणी सर्व लोक या सहभागी होणार आहेत. याच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण देखील या मोर्चामध्ये सगळ्यांनी सामील व्हायचं आहे पायी लॉंग मार्चमध्ये, आणि नाही जमलं तरी एक तारखेला या ठिकाणी आपण मंत्रालयावरती सगळ्यांनी उभा राहायचं आहे आणि सगळ्यांनी याच्यामध्ये सामील व्हायचं आहे. जय भीम.